अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज 11 डिसेंबर. आजच्यासाठी सद्गुरु यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे गुरु थोराहून थोर भाग 1. गुरु कथा ऐकावी, सदैव चित्ताला समाधान मिळते. जगात गुरुसारखे कोणी नाही. गुरु म्हणजे परीस. शिष्यरूपी लोखंडाला लागल्याबरोबर त्याचे सोने होणारच. मात्र यासाठी आर्ततेची हाक व ध्यास हवा आहे. गुरु क्षीण भाग घालवतात, तळमळ शांत करतात, मन तृप्त करतात, दास होताच ते समर्थ होतात. अशीच सुंदर सुंदर प्रवचने ऐकण्यासाठी Yashwant Prasad चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री गुरूंच्या हृदयात देव वास करतो म्हणून त्यांची नेहमी संगत धरावी. वासना नष्ट होते व अंतिमतः आपल्या मनासारखे होते. जिथे गुरु संघष्टन असते तिथे राहावे, तेच भले जिणे असते. त्यांच्या हृदयात हरी वास करतो, त्यांच्या वासना नष्ट होतात म्हणून ते असा आशीर्वाद देतात. या भक्तापासून षड्रिपू पहिलं तीराला जाऊ दे. एक शिष्य गुरुंना विचारतो, जीवन काय व कसे असते, इथे काय करावे, इथे यावे कसे, राहावे कसे, कल्याण कसे होणार? यावर श्री गुरु म्हणतात, आपण सर्वस्वी त्याचा झालो तर केव्हा त्यांना संपूर्ण शरणागत झालो तेव्हा. वडील दत्तक गेले त्या घराण्याला आपोआपच त्याचे नाव लागते.
त्याच्या मुलाला पुन्हा दत्तक जावे लागत नाही, दत्तक विधान करावे लागत नाही. म्हणून एकदाच शरण जावे, मी तुला तुझाच झालो म्हणावे, अनन्यता असावी. मग गुरु सर्वस्व होतो, गुरु सर्व काही करतो. गुरूंच्या पायी एकदा डोई ठेवली मग त्याचे महात्म्य आणि थोरवी कळून येते, अनुभवाचा अर्थ कळून येतो. पण केव्हा? त्यांनी हात डोईवर ठेवताच, श्री गुरु हरीचा दास होताच भाग्याचे भाग्य, भक्ताचे भाग्य फुलून येते. भक्तांना श्री गुरूंची भेट होते, पाप ताप दुःख दैन्य दूर होते, या सर्वांचा नाश होतो. तप तीर्थ दान व्रत मोक्षाची साधने आहेत खरी, पण सर्वात महत्वाचे श्री गुरूंचा प्रेमळ भक्त होणे होय. भक्तीत प्रेम असावे, नामातही तसेच असावे. गुरुधाम प्रेमाने जपावे, गुरुमंत्र व गुरुनाम तितक्याच प्रेमाने जपावे. हरिकीर्तनात प्रेमाने नाचावे. गुरु पादुका नित्य सेवेत घ्याव्यात, आपल्या मस्तकी धारण कराव्यात. इतके वेड गुरूंचे लागावे. जगाने वेडा म्हटले की गुरूंच्या दृष्टीने तो त्यांचा होतो. म्हणून त्यांचा मंत्रही तितकाच महत्वाचा आहे. तो मंत्र म्हणजे गुरुमंत्र म्हणतात त्याला. श्री गुरूंची गुरु भक्तांची नौका भवसागर तारणार म्हणजे तारणारच. मात्र तो मंत्र सातत्याने मनपूर्वक भावपूर्ण रीतीने मन एकाग्र करून जपला पाहिजे. जिथे नाके तोंडी पाणी जाण्याची भीती असते, मात्र प्रेमाने भरलेली गुरुची पावले दिसली की सर्व गुरुभक्त जसे आपोआप तिकडे धावतात, तसेच आपण सुद्धा धावावे, वेडे व्हावे. श्री गुरु हाच माझा तारणहार आहे, तोच मला तारणार आहे, त्याच्याशिवाय मला या जगात कोणी नाही. तूच माझे सर्वस्व आहे, तूच तारक, तूच उद्धारक आहेस. तुझ्यामुळे माझे पाप नाश होणार आहे. पाप नाश होऊन पुढचा मार्ग तुझ्यामुळेच दिसणार आहे गुरुराया. माझे कल्याण करणारा तूच आहेस, मोक्षदाता तूच आहेस, आत्मज्ञान देणारा तूच आहेस, ब्रह्मज्ञान देणारा तूच आहेस. हीच मनाची खात्री श्री गुरु सत्यात उतरवीत असतात. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर.